दत्तगुरू या लोकांना लवकर स्वीकारतात. तुम्ही त्यात आहात का? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. निर्मळ हृदय. दत्तगुरूंची कृपा निर्मळ हृदयावर लवकर येते. जो मन प्रामाणिक, स्वच्छ आणि अहंकाररहित ठेवतो त्याच्यावर गुरूंची दृष्टी पडते. असे लोक भौतिक गोष्टींपेक्षा आध्यात्मिक मूल्यांनाच महत्त्व देतात. त्यांचे वागणे साधे, मृदू आणि नम्र असते. ते इतरांना आदराने पाहतात आणि सहानुभूतीने वागतात. दैवी कृपेची लहर त्यांच्या जीवनात जलद येते, कारण ते स्वतःला मोठं मानत नाहीत. अशा अंतःकरणात गुरु सहज वसतात आणि मार्गदर्शन करतात. साध्या कृतीने त्यांचे जीवन बदलते आणि दैवत्व त्यांना सहज स्वीकारते. भाग 2. मनातील सत्यता. प्रामाणिक साधक दत्तगुरूंना लगेच जाणवतात. ते सत्य बोलतात आणि आत्मस्वरूपाशी प्रामाणिक राहतात. त्यांना गुरुकृपा सहज मिळते. मनात कपट न ठेवणारे आणि चुकीच्या मार्गापासून दूर राहणारे लोक दत्तगुरूंना प्रिय होतात. पूजाविधींपेक्षा मनाचा भाव अधिक महत्त्वाचा असतो. अशा साधकांचे अंतःकरण शुद्ध राहते आणि त्यांच्या जीवनात दिव्य मार्गदर्शन येते. सत्यामुळे मन निर्मळ होते आणि त्या निर्मळतेत गुरूंचा प्रकाश सहज उतरतो. मोठे विधी आवश्यक नसतात, खरेपणाचे जगणे महत्त्वाचे असते. भाग 3. अहंकार मुक्त लोक. अहंकार आत्म्याला बांधून ठेवतो आणि दत्तगुरू अहंकार विरहित लोकांकडे अधिक आकर्षित होतात. जे स्वतःचे लहानपण स्वीकारतात आणि इतरांना मान देतात त्यांना गुरूंचे आशीर्वाद लवकर मिळतात. नम्रता ही आध्यात्मिक उंचीची सुरुवात आहे. जिथे अहंकार नसतो तिथे दैवी कृपा आपोआप उतरते. गुरु अशा विनम्र भक्तांना स्वतःहून मार्ग दाखवतात. नम्रतेमुळे मनात दया, प्रेम आणि शांतता वाढते. ज्यांना मानसिक स्थैर्य हवे असेल त्यांनी अहंकाराचा त्याग करणे आवश्यक आहे. भाग 4. सेवाभाव असलेले. सेवाभावना दत्तगुरूंच्या तत्वाचा सुंदर भाग आहे. निस्वार्थाने मदत करणारे, गरजूंना आधार देणारे, प्राण्यांची काळजी घेणारे किंवा पर्यावरणाचे रक्षण करणारे लोक गुरुकृपेला पात्र होतात. सेवा मोठी की लहान याला महत्त्व नसते. मनातील प्रेम आणि निस्वार्थता महत्त्वाची असते. सेवेमुळे मनातील स्वार्थ नष्ट होतो आणि जीवनात आनंद येतो. गुरु अशा हृदयाला विशेष मार्गदर्शन देतात. कृतीतून केलेली सेवा दैवी कृपेचा दरवाजे उघडते.
भाग 5. मन शांत ठेवणारे. शांत मन म्हणजे गुरूंच्या उपस्थितीचे मंदिर. जे लोक सतत चिंता, राग किंवा चिडचिडत राहत नाहीत त्यांचे मन दैवी ऊर्जेला आमंत्रित करते. ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करणे आणि शांततेचा सराव मन स्थिर करतो. अशा लोकांना अनुभूतीतील गूढ अर्थ अधिक स्पष्ट दिसतात. गुरु शांत मनात सहज उतरतात आणि जीवनाला योग्य दिशा देतात. त्यामुळे दररोज थोडा वेळ शांततेसाठी देणे आवश्यक आहे. शांत मनामुळे मानसिक बळ आणि आत्मविश्वास वाढतो. भाग 6. कृतज्ञता ठेवणारे. कृतज्ञता ही दैवी ऊर्जेला आकर्षित करणारी सुंदर भावना आहे. जे लोक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आभार मानतात त्यांचे हृदय सौम्य आणि आनंदी राहते. जास्त मागण्यापेक्षा मिळालेल्या आशीर्वादांचा स्वीकार करणारे लोक जगण्याकडे सकारात्मकतेने पाहतात. कृतज्ञतेमुळे मनातील अस्वस्थता कमी होते आणि समाधान वाढते. दत्तगुरू अशा व्यक्तींवर विशेष कृपा करतात, कारण कृतज्ञता हे भक्तीचे शुद्ध रूप आहे. दररोज काही क्षण आभार मानल्यास जीवन अधिक सुंदर वाटू लागते. भाग 7. श्रद्धा आणि सबुरी असलेले. श्रद्धा आणि सबुरी हे दत्तगुरूंच्या भक्तीचे मजबूत आधार आहेत. कठीण प्रसंगातही विश्वास ठेवणारे आणि घाई न करणारे लोक गुरूंच्या कृपेचे पात्र ठरतात. परिणाम त्वरित न मिळाल्यास संयम बाळगणारा भक्त आध्यात्मिकदृष्ट्या प्रगती करतो. श्रद्धा मनाला स्थिर करते आणि सबुरी मार्गावर टिकवते. अशा लोकांचे जीवन अनुभवांनी समृद्ध होते. गुरु त्यांना योग्य वेळी योग्य दिशा देतात. श्रद्धा आणि सबुरी यांचा संगम भक्तीला दृढ करतो. भाग 8. चांगले कर्म करणारे. निस्वार्थ, धर्मयुक्त आणि सत्यनिष्ठ कर्म दत्तगुरूंना प्रिय असते. दररोज केलेली छोटी पण चांगली कृती मनातील अंधार दूर करते. मदत, सत्य, दया आणि न्याय यांसारखी कर्मे दैवी कृपेची दारे उघडतात. गुरु कर्मावर भर देतात, कारण कर्माचाच परिणाम जीवन बदलतो. सतत चांगले कर्म करणाऱ्यांना गुरूंच्या आशीर्वादाने संधी आणि मार्ग मिळतात. कर्म शुद्ध असल्यास मन आनंदी राहते आणि भविष्य प्रकाशमान होते. भाग 9. भक्तीमध्ये स्थिर राहणारे. भक्तीचा स्थिरपणा गुरूंच्या नजरेत अत्यंत महत्त्वाचा आहे. परिस्थितीनुसार बदलणारी भक्ती टिकत नाही, पण प्रत्येक परिस्थितीत देवाची आठवण करून ठेवणारा भक्त गुरूंजवळ असतो.
संकट असो किंवा आनंद, नामस्मरण करणारे लोक आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत होतात. अशा सातत्यामुळे मन शांत आणि उजळते. गुरु अशा भक्तांना लवकर मार्गदर्शन करतात, कारण त्यांचे नाते अढळ असते. भाग 10. वाईट सवयी सोडण्याचा प्रयत्न. वाईट सवयी सोडण्याचा प्रयत्न म्हणजे सुधारण्याची पहिली पायरी. पूर्ण परिपूर्णता नसली तरी बदलाची इच्छा गुरूंना भावते. चुका मान्य करणारे आणि सुधारण्याचा प्रयत्न करणे हे आध्यात्मिक वाढीचे खरे संकेत आहेत. थोडे थोडे बदल करत राहिल्यास मन शुद्ध होऊ लागते. गुरु अशा मनाला आधार देतात आणि योग्य मार्ग दाखवतात. सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे जीवनात सकारात्मक बदल येतो. भाग 11. दुःखी आणि तुटलेले लोक. दुःखी, तुटलेले किंवा संघर्षात अडकलेले लोक अनेकदा गुरूंच्या जवळ असतात, कारण त्यांच्या मनातील वेदना प्रार्थनेसारखी असते. अशी व्यक्ती मनापासून देवाला हाक देते आणि गुरु त्या हाकेवर प्रतिसाद देतात. तो अशा भक्तांना धीर, आधार आणि आशा देतात. दुःखातून बाहेर येण्याची इच्छा भक्तीची सुरुवात बनते. वेदनांनी परिपक्व झालेल्या मनाला दैवी संकेत लवकर मिळतात. भाग 12. मनातून हाक देणारे. मनापासून केलेली हाक ही भक्तीची सर्वात प्रभावी भाषा आहे. विधी, पूजा किंवा मोठ्या कार्यक्रमांपेक्षा हृदयातून आलेली प्रार्थना जास्त शक्तिशाली असते. एकच हाक, एकच नामस्मरण गुरूंना थेट पोहोचते. अशा प्रार्थनेला गुरु कधीच दुर्लक्षित करत नाहीत. ते मनातील आवाज ऐकून मार्ग दाखवतात. मनातल्या सच्चेपणामुळे गुरूंची उपस्थिती जाणवू लागते. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. श्री गुरुदेव दत्त.